नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या Housewifelife या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत गुरुवारचं उद्यापन. त्याचप्रमाणे माझ्या घरी नॉनव्हेज असल्यामुळं मला पूर्ण माझं किचन साफ करून घ्यावं लागलं होतं. हे, आपण म्हणतो ना, व्रतवैकल्य खूप सोपे असतात, लेडीज सतत करत असतात असं सगळ्यांना वाटत असतं, पण त्याच्यामागे ना अक्षरशः खूप मेहनत असते. उपवास वगैरे, त्याच्यानंतर घरात जर का नॉनव्हेज वगैरे झालं तर ते साफ करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप खूप किचकट असतात. हे सगळं करून ते व्रतवैकल्य पार पाडलं जातं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आम्ही मटार म्हणजे संध्याकाळीच मटार वगैरे सोलून घेतलेत वाटाणे. आम्ही पूर्ण फॅमिली या ठिकाणी वाटाणे सोलण्यासाठी बसलेलो होतो, कारण मला देवीला नैवेद्य म्हणून पनीरची भाजी वगैरे बनवायची होती. पुरणपोळीचा बेत मी नव्हता केला, माझा साधा सिंपल असा बेत होता. तर या ठिकाणी बघू शकता माझी पूर्ण फॅमिली मटार वगैरे सोलते. तर आदल्या दिवशी नॉनव्हेज झालं होतं, दुसऱ्या दिवशी उद्यापन होतं नवीन वर्षानिमित्त. त्याचप्रमाणे एकतीस डिसेंबर असं दोन दिवस आमच्या घरी नॉनव्हेजच चालू होतं. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझं हे सगळं क्लिनिंगचं काम या ठिकाणी चालू आहे. खूप मेहनत असते, कोणतीही गोष्ट आपण करत असतो, आपल्या घरी कोणतरी येणार आहे म्हटलं की आपल्याला सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं. इतर वेळेस आपण व्यवस्थित ठेवत असतोच, पण एखादी म्हणजे जर का कोणी घरात येत असेल तर आपण अजूनच काळजी घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज वगैरे म्हटलं की इथे तिथे हात वगैरे लागतो तर ते आपल्याला कसं तरी वाटतं. तर मी पाण्याच्या मी ते पाण्याची भांडी देखील साफ करून ठेवली होती. पाणी देखील मला दुसरं भरायचं होतं. त्याचप्रमाणे मी गॅस जो असतो तो मी नेहमी ओल्या कपड्याने सुक्या कपड्याने पुसून घेते. म्हणजे मी सतत तो धुवून नाही घेत, तर ओल्या कपड्याने वगैरे साफ करून घेते, नंतर सुक्या कपड्याने साफ करून घेते व्यवस्थित. काही जण असं असतात की रोजच पाण्याने धुवत असतात, तर असं जर तुम्ही करत असाल तर करू नका, जेणेकरून आपला आपली शेगडी ही खराब होणार नाही. इथे तुम्ही बघू शकता माझं क्लिनिंगचं वगैरे काम चालू आहे. तर आता आपण आपल्या तर त्यासाठी मी आदल्या म्हणजे सगळं आवरून ठेवलं. त्याच्यानंतर सकाळी लवकर उठले, कपडे वगैरे धुवून घेतले. तुम्ही बघू शकता माझी मुलं कराटेला जातात. व्हाईट कपडे म्हटले की खूप खराब होतात, त्याच्यामुळे ती भिजत ठेवली होती. त्यानंतर संध्याकाळची मी घासलेली सगळी भांडी वगैरे तुम्ही बघू शकता, भरपूर भांडी होती त्या ठिकाणी. नंतर माझी तुळस इथे मी प्लॅस्टिकची बॉटल कट करून ठेवली. ॲक्च्युली माझी काच होती, पण नेमकी प म्हणजे म्हणतात ना नवीन वर्षीच मांजरीने या ठिकाणी माझी काच पाडली, त्यामुळे ती फुटली होती. इथे बघू शकता ही कोरपड आहे माझी. अशा पद्धतीने सकाळची सुरुवात झाली. त्यानंतर सकाळचं जेवण वगैरे बनवलं आणि चार वाजता मी पूजा मांडायला घेतली. मी दररोज सकाळचीच पूजा मांडते, पण यावेळेस मी चार वाजता पूजा मांडायला घेतली. आणि चार वाजता पूजा वगैरे मांडल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली.
तर आता मी मशीनवरती माझी माझी मशीन आहे स्वतःची, पण साडी शिवली नव्हती मी. तर या ठिकाणी म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करूयात देवीला. त्यासाठी मी न शिवता साडी कशी नेसवली हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. तर या ठिकाणी मी आपलं जे तांब्या आहे, जो आपला कलश आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, सुपारी, त्याचप्रमाणे रुपयाचं नाणं वगैरे या ठिकाणी टाकलं होतं. तर या ठिकाणी बघू शकता मी सुपारी नाणी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. मी कधीही कलश कलशाची जी तयारी आहे ना ती मी खालीच करून घेते, नंतर त्याची स्थापना करते. का करते? कारण गणपतीची आपण पहिल्यांदा स्थापना करतो, त्याचप्रमाणे एखादी पूजेची जेव्हा आपण स्थापना करतो ना त्यावेळेस ते पुन्हा उचलायची नसते, हलवायची नसते. म्हणून मी कलशाची जी पूर्वतयारी आहे ती मी खालीच करून घेतली. या ठिकाणी मी बघू शकता तुम्ही साडीला वगैरे पिन लावली मी. या ठिकाणी निऱ्या वगैरे करून घेतली आणि तिथे पिन लावली. त्याच्यानंतर माझ्याकडे एक रबर होता जे पॅक वगैरे बसू शकत होतं, त्यासाठी मी तो रबर वगैरे त्या ठिकाणी लावून घेतला. आणि अशा पद्धतीने मी न शिवताच माझ्या देवीला पदर वगैरे व्यवस्थित साडी वगैरे नेसून घेतली. माझी देवी खूप छान दिसत होती. त्यानंतर मी तांदळाचा सर्कल करून त्यात आपलं स्वस्तिक असतं ते काढून घेतलं आणि इथे बघू शकता मी माझ्या देवीला कशी छान साडी नेसवली आणि माझी देवी देखील किती छान दिसते. मी तुम्हाला समोरून देखील माझी देवी दाखवते. तर या ठिकाणी माझी देवीची साडी वगैरे नेसून तयार आहे आणि गणपतीची स्थापना देखील मी सगळ्यात अगोदर केली. नंतर वगैरे सगळी पूजेची मांडणी व्यवस्थित करून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकता माझी देवीची तयारी कसं मी घरीच म्हणजे न शिवताच, म्हणजे कोणताही खर्च न करता माझ्याकडे घरात ब्लाऊज पीस शिल्लक होतं ना तेच मी या ठिकाणी साडी त्याची तयार केलेली आहे. मी तुम्हाला समोरून लुक दाखवते देवीचा. हे बघू शकता तुम्ही देवी कशी छान दिसते, निऱ्या वगैरे काठपदर वगैरे कसा आला ते. आणि माझा गणपती बाप्पा. तर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची मी तयारी केली. माझा बेत हा सिंपल होता. पनीरची भाजी करणार होती मी, मटार मटर पनीर. त्यानंतर कणिक वगैरे मळून ठेवली होती. इकडे मसाल्याची तयारी होती, तर दुसरीकडे डाळ भात वगैरे दूध वगैरे गरम केलं होतं मी. अशा पद्धतीने माझी स्वयंपाकाची वगैरे तयारी चालू होती. त्यानंतर लेडीज यायच्या अगोदरच मी त्यांच्यासाठी जे फळं आणले होते, जे पुस्तक वगैरे या सगळ्याची थोडक्यात तयारी करून मी ठेवली होती, जेणेकरून ते आल्यानंतर माझी घाई होऊ नये. या ठिकाणी मी दरवर्षी गुलाब घेऊन येते, पण यावर्षी मी वेगळं काहीतरी म्हणून या ठिकाणी अशा वेण्या घेऊन आले होते. त्या दोन तीन दिवस टिकतात असं ते फुलवाले म्हणत होते. अशा पद्धतीने मी माझ्या देवीची पूजेची मांडणी केली होती. त्याचप्रमाणे माझे नऊ गुरुवारचे व्रत चालू आहे, तर त्या ठिकाणी मी दुसऱ्या ठिकाणी माझ्या स्वामींची देखील पूजेची मांडणी केली होती. खूप वेळ लागला माझ्या पूजेला. त्यानंतर मी दरवर्षी सात सुवासिनी बसवते, पण यावर्षी ॲक्च्युली एकतीस डिसेंबर, त्यानंतर नवीन वर्ष आणि आता हे गुरुवार, माझी खूप धावपळ झाली होती. म्हणून मी आता ह्या वर्षी एक सवासीन आणि एक कुमारिका असं जेवायला घातले होती. म्हणजे लेडीज बोलवलं होतं मी हळदी कुंकाला, पण त्यातून एकच सवासीन मी जेवणासाठी बोलवलं होती आणि एक कुमारिका. ते बघू शकता मी त्यांचे पायाची वगैरे पूजा वगैरे केलेली आहे.
तर या ठिकाणी मावशींना मी जेवायला वगैरे घातलं. त्या म्हणत होत्या तुम्ही पण बसा, पण ॲक्च्युली माझे मिस्टर कामावरून आले नव्हते, ड्युटीवरून आले नव्हते. तर मी म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या, माझ्या मुलांना पण तुमच्यासोबत बसवते, कारण त्यांना एकट्यांना बसायला पण कसं तरी वाटत होतं. तर या ठिकाणी बघू शकता मी माझ्या देवीला तसंच स्वामींना देखील नैवेद्य दाखवून घेतला. असं म्हणतात ना, साधं असतं तेच खूप छान असतं. त्याचप्रमाणे माझं जेवण देखील खूप छान झालं होतं, मावशींना खूप आवडलं. आणि या ठिकाणी ही माझी छोटीशी कुमारिका, म्हणजे ही माझ्या शेजारी राहते, ती आली होती. मग मी तिला छान असं तयार केलं, म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावून वगैरे. अशा पद्धतीने मी माझ्या गुरुवारचं उद्यापन केलं. लास्टच्या गुरुवारी प्रॉब्लेम आल्यामुळं मला उद्यापन करता आलं नव्हतं, तर या गुरुवार मी उद्यापन केलं. काही जण म्हणतात पौष महिन्यात उद्यापन केलं तर चालतं का, तर हो, उद्यापन केलं तर चालतं. तर या ठिकाणी मी माझ्या गुरुवारचं उद्यापन अशा प्रकारे झालं. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले. माझा मोठा मुलगा नंतर त्यानंतर झोपला होता, तर छोटा मुलगा, मी, त्यानंतर माझे मिस्टर असे तर या ठिकाणी फोटो वगैरे त्या ठिकाणी क्लिक केले. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत म्हणजे नऊ गुरुवारचं मी या ठिकाणी व्रत केलेलं आहे. ते कसं करायचं हे जर का तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता, मी नक्की तुमच्याशी या गोष्टीवरती बोलेन. तर या ठिकाणी मी सगळे पूजा वगैरे आवरून घेतली. त्यानंतर खूप सारी भांडी वगैरे खूप सारा पसारा पडला, तर तो देखील आवरला. स्वामींचं ॲक्च्युली पारायण, त्याचप्रमाणे हे नऊ गुरुवारचं व्रत खरंच करा एकदा, खूप छान असतं, खूप प्रभावशाली असतं, मनाला खूप शांतता, त्याचप्रमाणे घरामध्ये देखील खूप शांतता, पॉझिटिव्हिटी त्या ठिकाणी निर्माण होते. तर हे बघू शकता, ही भांडी म्हणजे खूप सारी भांडी होती. ॲक्च्युली मला रात्री बारा वाजले सगळं आवरायला. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर मी माझ्या देवीला दूध आणि साखर याचा नैवेद्य दाखवला. ॲक्च्युली मी त्यांना भरवला, कारण आता माझ्या देवीचं म्हणजे आता ह्या पुढे आपण म्हणजे गुरुवारची पूजा मांडणार नव्हतो, तर त्यासाठी मग मी या ठिकाणी तिला मी भरवलं ॲक्च्युली. कारण जसं आपलं आई माहेर आल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, किंवा आपल्या आई म्हणजे आपण माहेरी गेल्यानंतर ॲक्च्युली आपण तिथून निघताना आपल्याला कसं फील होतं, त्याप्रमाणे आज ॲक्च्युली मला फील होत होतं, खूप वाईट वाटत होतं की आज आता उद्यापन वगैरे होणार आणि नंतर आपण गुरुवारची पूजा वगैरे मांडणार नाही, असं म्हणजे मला ॲक्च्युली खूप वाईट फील असं म्हणजे होत होतं. तर मी या ठिकाणी त्या माझ्या देवीला देखील दूध साखर भरवलं, त्याचप्रमाणे मी माझ्या स्वामींना देखील दूध साखर भरवून घेतलं. आता जसं की तुम्ही बघितलं असेल की मी थंबनेलवरती म्हटलं होतं की माझ्या देवीची तशी स्वामींची नजर काढली. मी नजर का काढली तर खूप साऱ्या लेडीज हळदी कुंकूला आल्या होत्या, त्यांना पूजा माझी खूप आवडली, खूप छान पूजा मी मांडली होती आणि माझ्या स्वामींचा फोटो वगैरे खूप छान होता, देवीला साडी नेसवली होती, देवीचं रूप खूप खुलून दिसत होतं. तर मी म्हटलं चला, त्या खूप छान बोलल्या ॲक्च्युली, पण तर देखील मलाच देवीचं म्हणजे म्हणतात ना मला वाटलं की चला आपणच आपल्या देवीची, आता आपण नटलो की आपली आई काढते ना दृष्ट, तसं म्हटलं चला आज आपण लेक म्हणून आपण आपल्या आईची या ठिकाणी दृष्ट काढूया, नजर काढूया. म्हणून मी मिठाने माझ्या आईची म्हणजे माझ्या महालक्ष्मीची दृष्ट काढली. त्याचप्रमाणे मी माझ्या स्वामींची देखील दृष्ट काढली. आता आपण ज्यावेळेस नजर काढतो ना त्यावेळेस ते मीठ जे असतं ते खराब पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे नजर निघली जाते. तर या ठिकाणी मी दो दोघांची पण नजर काढली आणि ते खराब पाण्यामध्ये नंतर ते टाकून दिलं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दोघांची देखील नजर या ठिकाणी काढलेली आहे. तर आपल्या या चॅनेलवरती वेगवेगळेच व्हिडिओ या ठिकाणी मी शेअर करत असते, तर तुम्ही नक्की या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मी दोघांना देखील नमस्कार वगैरे केला. तर अशा प्रकारे मी माझ्या गुरुवारचं उद्यापन केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.